रामकृष्ण हरी. हे बघा, संभाजीनगरमध्ये एका सोनाराच्या दुकानात घडलेली घटना आहे बघा, गोपिका ज्वेलर्समध्ये. तर हे आजी आजोबा बघा पंढरपूरच्या वारीला निघालेले आहेत आणि आजीला एक माळ घ्यायची होती वन ग्रॅम सोन्याची. तर ते दुकानात गेले पहा एका, तर ते दुकानात गेले, त्यांनी माळ वगैरे पसंत केली. तर ती आजी म्हणली मला माळ घ्यायची. तर आजोबा नको न म्हणत होते, पण ते शेवटी आज दोघांचं एकमेकावरचं प्रेम चांगलं होतं, तर ते ठीक आहे, घेतली माळ घेतली आणि ते पळ्या घेतल्या. आणि नंतर मग म्हणले आता आधी तर ते दुकानदार ते म्हणले कोणी म- भिक्षा मागायला आले ते वारकरी, तर नाही म्हणले आम्हाला माळ घ्यायची. तर मग त्यांना दुकानात ती माळ बीळ दाखवली, मग त्यांनी ती घेतली. घेतल्याच्या पुढं बघ बघा ते अं, पैसे म्हणले यांच्याकडे पैसे किती येतात, त्यांनी आता काय त्यांना मोजा, त्यांनी पैसे एक बाबांनी पैसे काढले दिले त्यांच्याकडं, तर ते काहीतरी अकराशे बाराशे रुपये भरले. ते म्हणले अजून पैसे, बाबा म्हणले अजून माझ्याकडं पैसे आहेत. तर त्यांनी त्या पिशवीतून बघा एक गठुडं काढलं चिल्लरीचं. तर त्या चिल्लरीचं गठुडं काढलं, त्यांनी ते दिलं. तर दाखवलं तर ते दुकानदार पण एक चांगल्या धार्मिक वृत्तीचा माणूस असल्यामुळं त्यांनी जरा बाबांची त्यांच्या प्रामाणिकपणा पाहून त्यांची फार दया आली. तर त्यांचे पण ते बाबांनी ते त्यांना पैसे परत दिले, ते माळ पण दिली आणि फक्त त्यांच्याकडून वीस रुपये घेतले एक देवाचा आशीर्वाद म्हणून त्यांनी. आणि ते बाबांना तसंच दिलं. तर बाबा आधी ते भावूक झाले. तर ते म्हणले तुझ्यासारखाच माझा मुलगा होता आणि तो बघा गेला देवाघरी, त्यामुळं मला ते दुःख तुमच्या मुलासारखं मला न- भावूक झालो बघा मी. तर खरोखर म्हणजे असे बघा अं, ब- घेणार देणारे सुद्धा असे भाविक दोघं पण असे भावूक झाले. तर खरोखर म्हणजे ते सोनं म्हणजे त्या सोन्यापेक्षा बाबांचं म्हणजे ते म- सोनंसुद्धा फिक्कं पाडलं बघा त्या बाबांनी आणि खरोखर त्या आजीने. तर ते साक्षात म्हणजे त्या ज्वेलर्स दुकानदारांना ते साक्षात विठ्ठल रुक्माईचा अवतार दिसला बघा. खरोखर म्हणजे असं म्हणजे हे फार फेसबुक इंस्टाग्रामवर फार फेमस झाले बघा, हे करोडो लोकांनी बघितलेले. तर खरंच मला हे पाहून रामकृष्ण हरी.